सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एका छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420. अकोले तालुक्यातील सांदणदरी या ठिकाणी काल एका तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सकाळी 11च्या सुमारास या परिसरामध्ये निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी आलेल्या तरुणींच्या समूहातील एका तरुणीचा पाय घसरल्यामुळं तिचं डोकं दगडावर आपटलं गेलं आणि यामध्येच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही तरुणी मुंबईतील दहिसरची राहणारी आहे. या घटनेची माहिती समजताच राजूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तिचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी अकोल्याच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवला. ही घटना काल सकाळी 11च्या सुमारास भंडारदरा पाणलोट क्षेत्रातील साम्रद जवळील सांदण दरीत घडली आहे. या घटनेमध्ये आपल्या मैत्रिणींसोबत भंडारदरा पर्यटनासाठी आलेली तरुणी ऐश्वर्या खानविलकर, वयवर्षे 29, राहणार दहिसर, मुंबई, हिचा खडकावरून पाय घसरला आणि त्यामुळे ती सुमारे 10 ते 15 फूट खाली पडली. दुर्दैवानं एका खडकावर तिचं डोकं जोरात आदळलं आणि त्यातच तिचा जागीच मृत्यू झाला.
आज सकाळी 10 वाजताच्या सुमारास राजूर पोलीस स्टेशन हद्दीतील साम्रद या गावातील सांदण दरीत मुलगी नामे ऐश्वर्या चारुदत्त खानविलकर, वय 29 वर्ष, राहणार दहिसर, मुंबई, हिचा पाय घसरून पडून मृत्यू झाला असून तिचा मृतदेह राजूर पोलीस स्टेशन व वन विभागाच्या मदतीने वर काढून शवविच्छेदनाकरिता ग्रामीण रुग्णालय राजूर येथे पाठवण्यात आला असून सदर घटनेचा पुढील तपास माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली राजूर पोलीस स्टेशन करीत आहे.
या घटनेनंतर तिच्यासोबतच्या मैत्रिणींसह अन्य पर्यटकांनी स्थानिक लोकांच्या मदतीनं तिला दरीतून बाहेर काढलं. मात्र दुर्दैवानं त्यामध्ये तिचा मृत्यू झाला. राजूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे यांनी या मयत तरुणीचा मृतदेह अकोले ग्रामीण रुग्णालयाकडे पाठवला. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Akole. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.